या कल्याण ग्रामीण विधानसभेत असलेली नवी मुंबई महापालिकेत असलेली 14 गावं आणि 14 गावं, या 14 गावातले विकास समिती आणि नागरिकांच्या वतीने अनेक वर्षानुवर्ष आंदोलन केली आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्हाला या नवी मुंबई महापालिकेत समाविष्ट करून घ्या, जेणेकरून आमच्या 14 गावांचा विकास सुशिक्षित होईल, सुरळीत होईल. आणि मग गेल्या मार्च महिन्यात सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्या दोन्ही नेत्यांनी ही 14 गावं नवी मुंबईमध्ये समाविष्ट केली गेली. आणि मग त्यानंतर लोकसभेच्या इलेक्शन लागल्या, विधानसभेच्या इलेक्शन लागल्या आणि आता परत आपले आदरणीय नेते गणेशजी नाईक साहेबांनी एक मागणी केली की आम्हाला निधी द्या, नाही तर ही गावं नवी मुंबईमधून वगळलं, नवी मुंबई महापालिकेत वगळून घ्या. पण आमची सर्वांची रास्त मागणी आहे, नागरिकांची मागणी आहे, विकास संघर्ष समितीची मागणी आहे की ही 14 गावं नवी मुंबईमध्येच राहावी. आता जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आता जे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आता जे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आम्हाला नक्की यांच्यावर विश्वास आहे, या महायुतीवर विश्वास आहे की ह्या 14 गावांचा नवी मुंबई महापालिकेच्या माध्यमातून विकास केला जाईल, कुठल्याही प्रकारच्या निधीची कमतरता होणार नाही. म्हणून आमची रास्त मागणी आहे, आमची कळकळीची विनंती, ही 14 गावं नवी मुंबई महापालिकेत राहावी अशी माझी आणि आमची सर्वांची इच्छा आहे.
सर, गणेश नाईक ह्या गोष्टीला विरोध करत आहेत की 14 गावं नवी मुंबई महानगरपालिकेत घेणार नाही, तर यामागे त्यांचं काही राजकारण आहे का?
काय गैरसमजूत झालेली नाईक साहेबांची आम्हाला माहीत नाही. आम्ही सर्वजण, मुख्यमंत्री साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब असतील, आम्ही आमदार सर्व एकत्र बसून हा नक्की प्रश्न सोडवला जाईल. काय गैरसमजूत झालेली आहे त्यांची, त्याबद्दल चर्चा केली जाईल. पण ही 14 गावं नवी मुंबई महापालिकेतच राहतील.